जो फिर्याद द्यायला येतो ना, त्यालाच आरोपीच्या पद्धतीने पाहिलं जातं आणि त्याच्यासोबत येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना पण असं गुन्हेगारीच्या चष्म्यातूनच बघितलं जातं. हा कुठला प्रकार शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये नव्याने सुरू झालेला आहे? मी हिंमत नाही करत आहे शिरपूर पोलीस स्टेशनला कोणी कंप्लेंट द्यायला यायला. ही कंप्लेंट तुम्ही व्यवस्थित कार्यवाही केली असती तर हा मोर्चाच नसता निघाला साहेब. पुन्हा आणि पोलिसांना माहित नसतं का गावात कोण दोन नंबरची दारू विकतं ते? हा, कस काय एवढी डोळेझाक चालू आहे पोलिसांची? आणि एवढ्या घटना त्या दोन नंबरच्या पैशातनं घडता आहेत, तर काय करतंय पोलीस प्रशासन? लाज वाटली पाहिजे, थोडी दखल घ्या. आणि हे लोटन सोटन जे आहेत ना, हे जे लोटन सोटन आहेत ना साहेब, याला आम्ही पण बघू शकतो, पण आम्ही शांतता प्रिय मार्गाने, सनदशीर मार्गाने करतो, म्हणून आमचा आता सहनशक्तीचा अंत होत आहे. किशोर नानासारखा माणूस, ज्या माणसाचं राजकीय व सामाजिक जीवनाची पृष्ठभूमी आणि इतिहास तुम्ही पाहिला, कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस नाही तो, तरी अशा माणसावर असा हल्ला होणं आणि त्या संदर्भात या तरुण मुलींनी येऊन त्यांची व्यथा इथं मांडणं, आता ही घडलेली म्हणजे किशोर नाना बद्दल बरोबर घडलेला मुद्दा हा वेगळा राहिला, पण जे या दिदीने इथं मांडलं, हे प्रशासनाने आणि तुम्ही सर्वांनी ना फार डोळ्यात तेल घालून तिथं बघितलं पाहिजे. इथं आता आमची ही मागणीच आहे की त्या ज्या ठिकाणी या दिदीने सांगितले तिथं बाकडे बनवलेले आहेत, तिथं पोलीस चौकी बनवा आणि कंटिन्यू एक तुमचा अधिकारी तिथं द्या. आणि कालपासून क्षुल्लक अगदी दोनच लोकांवर कारवाई झाली. काय झालं? दोन लोकांवर कारवाई, बाकीचे कुठे गेले? लोटनचा कुठे काय तपास घेतलाय पोलिसांनी, याचा पण आम्हाला खुलासा द्यावा, नाही तर अन्यथा उद्रेक वाढत चाललेला आहे साहेब पोलीस प्रशासनाबद्दल. गावात पण केव्हाही काही घटना घडते,
जो मारणार आहे त्याला पण अटक केली नाही अजून.
गावात पण जेव्हा पण काही घटना घडते ना साहेब, तर आहे ना, जो फिर्याद द्यायला येतो ना, त्यालाच आरोपीच्या पद्धतीने पाहिलं जातं आणि त्याच्यासोबत येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना पण असं गुन्हेगारीच्या चष्म्यातूनच बघितलं जातं. हा कुठला प्रकार शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये नव्याने सुरू झालेला आहे? मी हिंमत नाही करत आहे शिरपूर पोलीस स्टेशनला कोणी कंप्लेंट द्यायला यायला. ही कंप्लेंट तुम्ही व्यवस्थित कार्यवाही केली असती तर हा मोर्चाच नसता निघाला साहेब. पुन्हा माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, या महिलांनी ज्या ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत तिथं दारूबंदी, आणि पोलिसांना माहित नसतं का गावात कोण दोन नंबरची दारू विकतं ते? हा, कस काय एवढी डोळेझाक चालू आहे पोलिसांची? आणि एवढ्या घटना त्या दोन नंबरच्या पैशातनं घडता आहेत, तर काय करतंय पोलीस प्रशासन? यापूर्वीही किशोर नानावर हल्ला झाला होता, त्यावेळेला सुद्धा सर्व लोकांनी नमतीने घेतलं, आटोपशीर घेतलं, पण 3 महिन्यातच समोरच्या माणसाला जीव घेणं अक्षर. आणि कोणत्या ठिकाणी हल्ला झाला? सरकारी कार्यालयात झाला. या घटनेला म्हणजे सरकारला स्वतःला, सरकारी अधिकाऱ्यांनाच काय वाटलं पाहिजे की सरकारी कार्यालयात हल्ले व्हायला लागले तर आपण काय करतोय असं. तर यापुढे माझी हात जोडून प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर तात्काळ ऍक्शन घ्या. आणि हे आम्ही सर्व सनदशीर मार्गाने राहणारे लोक. आम्ही म्हणजे तुमच्यावर आरोप करतोय किंवा असं काय नाही, पण ही प्रत्येकाच्या मनातली खतखत आम्ही मांडतोय. तर पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब की ना या सर्वांवर कायदेशीर कारवाई करा आणि लोकांना दिसेल अशी कारवाई करा. आणि त्या ठिकाणी एक पोलीस चौकी पण ठेवा आणि त्या चौकामध्ये असणारा जो दोन नंबरचा दारूचा धंदा आहे तो आजपासून बंदच झाला पाहिजे.